फॉलोअर व्हायची जर्नी आहे ती काही एका रात्री झालेली नाही आहे किंवा एकदम एकच व्हिडिओ व्हायरल गेला आणि स्टार्ट मिळाला असं नाही आहे.
हम्म. नाही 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 नाही.
कन्सिस्टंटली त्याचे भरपूर एफर्ट्स केले आहेत.
हां हां.
ही जर्नी कशी होती?
तर कसं झालं म्हणजे सुरुवात सोशल मीडियाची सुरुवात ही माझी जे- म्हणजे पहिला मला वाटत होतं दोन हजार सतराला पहिला मी व्हिडिओ युट्यूबवर टाकलेला माझा दोन हजार सतराला आणि तो पण ह्या मोबाईलवर टाकलेला हाय तो मोबाईल.
दोन हजार सतराला. बरं.
आणि ह्यो परवा दिवशी दुरुस्त करून आणले हो मी.
होय काय?
हा रेडमीचा नोट सेवन प्रो आहे, ह्याच्यावर माझी जर्नी सुरुवात झाली होती पहिला स्टार्टिंग.
बरं.
ह्यावर मी सहज बघितलं युट्यूबला की बाबा असं असं इन्फ्लुएन्सर आहेत, आप त्यांना एवढी जण ओळखाल्यात, मग आपण पण काहीतरी करूया म्हणून ह्या मोबाईलवर डायरेक्ट लावला व्हिडिओ आणि ॲप्स कसं आपण पाडू शकतो तीस दिवसात हे असं व्हिडिओ रेग्युलर केलता.
हं. हां.
तो नाही आहे माझ्या आता चॅनलवर, आधी होता ते डिलीट केलता मी.
हां. हां. हां.
अं, मग ह्यावर चालू केलं, मग तशी सुरुवात झाली दोन हजार सतराला. मग मग अकरावी बारावी केली सायन्समधनं. त्यानंतर <clears throat> मग प्लॅनिंग काय, सगळेजण इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग सगळी इंजिनिअरिंगकडे घुसलीत.
हां.
मग मी पण सगळ्यांच्या पाठीमागे तिकडे गेलो.
बरं.
कुठलं करायचं बाबा म्हटलो, माझे दोघं तिघं मित्र मेकॅनिकल होते, तिने मुलीत मेकॅनिकलमध्ये काय येऊ नकोस, मेकॅनिकलमध्ये जरा डाऊन आहे, त्यामुळे तू सी एस सीला घे.
हं. हां.
मग सी एस सीला घेतलो.
बरं.
खरं पहिलं दीड वर्ष गेल्यानंतर मला कळालं की असं की आपलं काय हे बाबा वाटणार किंवा ह्या आपण फील्डमध्ये टिकल असं का वाटणार. मग मी काय केलो, दीड वर्षानंतर मला लक्षात आलं की बाबा आपण सोशल मीडियावर काय तर जरा ऍक्टिव्ह आणि त्यातनं काय तर आपण इन्फ्लुएन्सर ते काय माहित नव्हतं मला, नुसतं बाबा आपल्याला फेमस व्हायचं की बाबा आपल्याला चार लोक ओळखून दे तेवढंच.
हां, हां.
मग तसं केलं दोन हजार बावीसला मग ठरवलं की बाबा आपण सोशल मीडियाच करायचं.
हं.
त्यानंतर मग काय एवढं कॉलेजकडे मी लक्ष दिलं करणार खरं, पण एवढं लक्ष देणार नाही. मग लास्टला काय झालं, आता काय तरी करायला पाहिजे. म्हणजे आधी कसं चालू होतं, आधी साधा मोबाईल चालू होता, ऑडिओ साधा चालू होता, काय विषय नाही. खरं मला कळालं की आता दोन हजार तेवीस चोवीसला ज्यावेळी मी सोशल मीडियामध्ये उतरलो जिमचं व्हिडिओ करण्यासाठी, त्यावेळी मला लक्षात आलं की बाबा आपण अपग्रेड करायला पाहिजे, क्वालिटी पण पाहिजे व्हिडिओची आणि आवाज पण चांगला पाहिजे, त्यावेळी आपण व्हायरल होणार आहे.
हं.
मग त्यासाठी मोबाईल चांगला पाहिजे.
बरोबर.
मग ह्यो रेडमी नोट सेवन काय होणार नव्हतं.
हं, हं. हां.
मग त्यानंतर मी हा आयफोन घेतला. हा जो आयफोन आहे की नाही याच्यावर मी करायचं ठरवलं.
बरं. हां, हां.
मग थर्टीन आहे ह्यो, मग तो घ्यायचं ठरवला.
हां.
मग त्यासाठी पैसे काहीच नव्हते माझ्याकडे.
बरं.
मग मी काय करायचं म्हटलं आता, मग मित्र माझा एक भरत पाटील म्हणून एक मित्र आहे, आमच्या घरापाशीच राहतोय, कायम आम्ही संघ गल्लीतलंच आहे.
हां.
त्याला म्हटलं की मी तुझ्या बजाज फायनान्सवर आपण हे मोबाईल घेऊया आणि ज्यावेळी आपल्याला वाटतं की बाबा आपल्याला हप्ता फेडायची ताकद नाही, त्या दिवशी आपण डायरेक्ट मोबाईल विकूया आणि तुझं पैसे आहे असं मी देतो.
हां.
मग ते पण म्हटलं चालतंय, म्हटलं काय अडचण नाही.
हां.
मग खरं माझ्याकडे ते फक्त खिशात किती रुपये ते सांगा, फक्त सातशे रुपये देत माझ्या, की बाबा सातशे रुपयेवर मी एवढं मोठं धाडस केलं तर चौसष्ट हजारला काय तर पडलेला ते थर्टीन.
होय.
मग घेतलो मोबाईल सव्वीस जानेवारीला बरोबर दोन वर्ष पूर्ण झाले आता या मोबाईलला.
हं.
दोन वर्षाचं लोन घेतलो बरोबर घेतलेलो.
हं, हं.
पहिला हप्ता होता तो अठ्ठावीसशे त्रेसष्टचा होता आणि दुसऱ्या महिन्यापासून सव्वीसशे त्रेसष्टचा हप्ता होता.
हां.
मग पहिला हप्ता इकडे तिकडे काय तर गोळा करून दिलो आणि ते कॉलेज चालू होतं माझं, लास्ट इयरला होतो मी, इंटर्नशिप चालू होती माझी.
बरं, बरं. हां.
मग आता काय करायचं, पैसे तर कुठं आणायचे? घरातल्यांना सांगितलं असं करणं, घरातले म्हणले तू काय करू नको, पप्पा आमचं डायरेक्ट शिवाय दिलेत, हे काय करायलायस, हे आता काय करिअर आहे काय, आणि व्हिडिओ व्हिडिओ करताना मारणार बिरणार मला पप्पा.
हां. होय काय?
मारत होती. आता एकदा काय झालं, रात्री असं व्हिडिओ व्हॉइस ओव्हर देत थांबलेलो, पप्पा आली डायरेक्ट वाटे म्हणून खुर्चीवर लाथ, की बाबा हे काय करायलायस म्हणून.
हां. <chuckles>
मी म्हटलं काय नाही व्हिडिओ करलोय, ते कॉलेजचं बिलेचं बघ जा असले जण म्हटले.
हां.
मग ते डोळ्यात कमीत कमी एक तास रडाल. म्हटलं आता काय बनवून दे म्हटलं, करून दाखवायचं.
होय काय?
मग लक्षात आलं की बाबा मी ज्या जिममध्ये नुसताच नवीन जॉईन जिम केलतो तिथं बाबा फिटनेस ट्रेनर म्हणून सॉरी ट्रेनर म्हणून लागणार होतो. म्हटलं मी जॉईन होतो म्हटलं, कारण की मला पैशाची गरज होती. मग त्यांनी मला महिन्याला पाच हजार रुपये फक्त देत होते, फक्त पाच हजार रुपये.
हां, बरोबर. हां.
मग त्यामध्ये सांगतो तुम्हाला कसं कसं करणार. <clears throat> त्या मोबाईलचा हप्ता सव्वीसशे त्रेसष्ट प्लस मी स्लाइस ॲप्लिकेशन येते ते आपल्या कॉलेजच्या आयडीवर त्यावर पैसे मिळतात, त्यावर मी पंधरा हजार काढले, लोन घेतलेलो.
बरं. होय काय? बरं.
हां, मग ते पंधरा हजार आणि हे चौसष्ट हजार असं दोन माझ्यावर लोन कर्ज म्हणायचं, लोनच होतं माझ्यावर.
कर्ज. अ, लोन. हां.
मग ते फेडायचं कसं म्हणून मग ते पाच हजार मधलं माझं सव्वीसशे त्रेसष्ट जाणार प्लस बाराशे काय काय तर आठवना मला, तो हप्ता मंथली कट होणार.
हां.
मग असं करून महिन्याला काय तर फक्त पाचशे रुपये शिल्लक राहत होती सगळं जाऊन.
हां.
मग इंटर्नशिप पण चालू होती, कॉलेज पण चालू होतं आणि मी इकडं इंटर्नशिप चुकवणार जातच नव्हतो मी इंटर्नशिपला.
हां.
ते इंटर्नशिपला सांगितलं असतं बरं मित्राच्या कंपनीवर आणि स्कॅम व्हायचं, त्यामुळे त्याचं काय नाव मी घेत नाही.
<laughs>
ते मला डायरेक्ट सर्टिफिकेट देतो म्हटल्याला <laughs> असा विषय झाला. त्यामुळं हा डायरेक्ट सर्टिफिकेट देतो म्हटल्याला, म्हणून मी म्हटलं की बाबा आपल्याला काय डायरेक्ट सर्टिफिकेट मिळाले, आता सहा महिने सात महिने आपण या आपल्या सोशल मीडियावर लक्ष देऊया.
असे बरेच जण येतात, की सर्टिफिकेट दे म्हणून.
मग झालं, करत गेलो गेलो गेलो, महिन्याला हप्ता ना फक्त पाचशे रुपये होणार.
हां.
सकाळी अकराला जायचं, रात्री अकरा वाजणार, माझा वर्कआउट कंप्लीट करून सगळं.
हां.
मग असं आठ महिने व्हिडिओ टाकलो कंटिन्यू.
हां.
पहिला व्हिडिओ मला लक्षात आलं की बाबा म्हणजे म्हणजे जिमचं व्हिडिओ टाकणार मी, कसं डेलीला दोन व्हिडिओ, जिमचं कुठलं फिटनेस निखील चौगुले एकशे आठ म्हणून अकाउंट आहे त्यावर पहिला टाकू, त्याच्यावर मला ग्रो करायचं प्लॅनिंग. हे शेवट रे काढायचं बिडायचं माझं प्लॅनिंगच नव्हतं, काहीच प्लॅनिंग नव्हतं.
व्लॉगिंगमध्ये काही प्लॅनिंग नाही यावेळेस. बरं.
मग मी एकदा सम्मेद शिखरला चाललेलो, आम्ही जैन आहे नाही, त्यामुळं सम्मेद शिखरजीला आम्ही गेलतो.
हां. हां.
तिथं मग जाताना का नाही रेल्वेमध्ये असं मी स्क्रोल करताना का नाही मला एक व्हिडिओ आला, मिनी ब्लॉग आला, ते होतं हिंदीमध्ये. मी म्हटलं मराठीमध्ये अजून असं कोण नाही आहे, मी मराठीमध्ये चालू करूया म्हटलं.
हं.
मग सर तिथला एक गुणायतन म्हणून एक मंदिर आहे, ते हातानं कोरीव काम करायचं, तो माझ्या सगळ्यात पहिला व्हिडिओ चॅनलवरचा शेवटरेवरचा.
हां, हां, हां.
मग ते व्हिडिओ केला टाकला आणि त्याला गेलीत बारा हजार व्ह्यू. म्हटलं ह्या आता पहिलाच व्हिडिओला.
पहिल्याच व्हिडिओला. हां.
मग तिथनं म्हटलं ह्यात काय तर बाबा हाय, मग करूया चालू.
हां.
मग त्यानंतर शेवटरेवर टाकायला चालू केलो, मग जिममधले व्हिडिओ चालू केलो. असं करत करत आठ महिने व्हिडिओ टाकलो. आठ महिन्यात व्हिडिओ काय एक पण व्हायरल नाही, म्हणजे दहा बारा हजार पंधरा हजार एवढेच, फॉलोअर्स फक्त दोन हजार होते. आणि लास्ट व्हिडिओ मी टाकणार होतो, सोडणार होतो टाकून की बाबा आता इथनं पुढे झाला आठ महिने टाकलो आता बास असं खरं. पण आठव्या महिन्यात मग माझा एक व्हिडिओ टाकलो, नृसिंहवाडीला गेलेला आणि आपलं गणपती बाप्पा त्या दिवशी आगमन झालं, ते टाकलो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ गेला व्हायरल, तीन पॉईंट तीन मिलियन व्ह्यूज गेली.
हां. बरं.
आणि माझा मित्र म्हटलं, तुझं फॉलोअर्स कसं वाढाल्यात बघ म्हटला. मी रिफ्रेश मारू रिफ्रेश मारल्यावर पाचशे फॉलोअर्स, रिफ्रेश मारल्यावर एक हजार फॉलोअर्स. मला वाटलं कोणतर फेक बिक मारले आहे फॉलोअर्स, खरं ते फेक बिक काय नव्हतं.
हां, हां, हां.
त्याने रिफ्रेश मारल्यावर की नाही रिअल फॉलोअर्स आणि व्ह्यूज पण चालेल ना. ते मग लक्षात आलं मला की बाबा खरं रिअल वाढाले.
हां, कंटिन्यू.
मग बरोबर पंधरा दिवसात म्हणजे माझं पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले एका व्हिडिओवर फक्त त्या.
होय काय? ते किती होते आठ महिन्यात फॉलोअर्स किती झाले त्यावेळी?
आठ महिन्यात दोन हजार दोनशे का तर समथिंग होती.
हां, एवढे प अठ्ठेचाळीस हजार फॉलोअर्स वाढले त्यावेळी.
हा, एका व्हिडिओवर. त्यानंतर मग दुसरा व्हिडिओ टाकल्यानंतर त्यामध्ये पण वाढाले.
जबरदस्त.
मग बरोबर एक महिन्याभरात का तर एक लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले इंस्टाग्रामवर.
बरं, हां.
त्यानंतर मग युट्यूबला पण सेम टाकायला चालू केलो, युट्यूबला पण झालीत पन्नास हजार.
हां. हां.
आणि सेम फेसबुकला पण टाकायला टाकायला चालू केलो, फेसबुकला पण तीस हजार काय तर झाली.
हां.
मग असं सगळं तिन्हीकडे कंटिन्यू टाकत गेलो. अं, एक लाख म्हणजे मग अं, दीड महिन्यात काय तर युट्यूबला एक लाख झालीत आणि सिल्वर प्ले बटन पण आता आले.
हां.
मी अशी जर्नी बऱ्यापैकी आहे.
होय काय?
मग पुढलं तुम्हाला नंतर सांगतो नाव कसं पडलं ते.
हां, नाही आता तेच मी विचारणार होतो. जो पहिला व्हिडिओ व्हायरल गेला की नाही, तीन लाख मिलियन व्ह्यूज आले, तीन पॉइंट तीन मिलियन व्ह्यूज ज्याला आले, त्यात shevat re टॅगलाईन होती का नव्हती?
हां हां तीन पॉईंट तीन मिलियन काय तर. हां हां हा होती होती शेवट रे बहुतेक होती वाटतं, काय लक्षात येईना मला, तर होती बहुतेक.
होय ना?